नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात बोर्ड आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक एक हजार एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सहा हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक आठशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे दोन रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे दोन आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याच्या जातीनिहाय मिळालेले दर खा पुढील बाजार समितीमध्ये आहे. धरणगाव बाजार समिती जात हायब्रीड आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड बाजार समिती जात लोकल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोळ आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती जात चाफा आवक एक हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सदोतीस हजार पाचशे चोपन्न क्विंटल, म्हणजे इथे एक हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला इथे मिळते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.